आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित दसरा दरबारमध्ये सोलापूरची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या स्थितीबाबत आणि भविष्यातील उजनीच्या भवितव्याबाबत सोलापूरचे जल अभ्यासक माननीय रजनीश जोशी यांचे उजनी धरण तारक की मारक या विषयावर शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संभाजी आरमारच्या वतीनं करण्यात आलंय. अनंतराव नीळ जिल्हाध्यक्ष, शशिकांत शिंदे उपाध्यक्ष, गजानन जमदाडे सरचिटणीस, राहुल यमगर सचिव, शुभेच्छुक सागर धर्मण्णा ढगे, संभाजी आरमार शहर अध्यक्ष आणि गवळी वस्ती मित्र परिवार, सोलापूर.